अमरावतीत घडलेली ही घटना संपूर्ण शहराला हादरवून गेली आहे आणि एक प्रश्न पुन्हा अधोरेखित करते. आजचा विद्यार्थी नेमका कुठे चाललाय? वर्गात वारंवार बेशिस्तपणा, मुख्याध्यापकांनी दिलेली साधी तंबी आणि फक्त 15 मिनिटांनी हातात चाकू घेऊन ऑफिसमध्ये धडक. विचार करा, एका क्षणाच्या रागाने विद्यार्थी थेट मुख्याध्यापकांच्या छातीत वार करून पळून गेला. फ्रेजरपुरा पोलिसांनी या अल्पवयीन विद्यार्थ्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पण प्रश्न इथंच संपत नाही. आजच्या शिक्षण प्रणालीत सहनशीलता हरवल्यानंतर उरते काय? शिक्षकांना रागवायलाही भीती, पालकांकडून तक्रारींचा धाक आणि विद्यार्थ्यांकडून वाढत चाललेली आक्रमकता. ही फक्त एक घटना नाही, ही संपूर्ण समाजाच्या आरशात दिसणारी भीषण तडा आहे. शाळेतील सुरक्षा, विद्यार्थ्यांचे मानसिक संतुलन आणि घरातील संस्कार हे तीनच मुद्दे आज पुन्हा जोमाने चर्चेत आले आहे.
नाही, जाऊ दे, काही नाही, सगळं नाही.
सर, काय सांगाल, एका विद्यार्थ्याने जे आहे तर शिक्षकावर हमला केल्याची घटना समोर आली आहे, काय प्रकरण आहे नेमकं?
पोलीस स्टेशनला विनोद शंकर तीरमारे, मुख्याध्यापक, मातोश्री कृष्णाबाई देशमुख विद्यालय, प्रभू कॉलनी, हे शिक्षक आले. त्यांना त्यांच्याच विद्यार्थ्यांनी मारल्याचे तक्रार दिली. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की विद्यार्थी जो आहे त्यांचा विधी संघर्षग्रस्त मुलगा आहे, त्यांचाच विद्यार्थी आहे, त्याला किरकोळ पनिशमेंट दिली म्हणून त्याचा राग अनावर झाला आणि घरी जाऊन त्याने चाकू आणून त्याला मारलेला आहे. तर गुन्हा दाखल केलेला आहे.
ओके.